jalana जिल्ह्यातील mantha तालुक्यातील दहिफळ खंदारे ते माळेगाव मार्गे केहाळ वडगावकडे जाणारा महत्त्वाचा शिवरस्ता सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेला आहे. विजय जयसा राठोड यांनी या रस्त्यावर पत्र्याचे घर उभारून अतिक्रमण केल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. हा रस्ता शेतवाहितीसाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्यामुळं शेतकरी हैराण झाले आहेत. या संदर्भात विठ्ठल चव्हाण आणि इतर शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली आहे.
दहिफळ माळेगाव शिवारात जो रस्ते अडवणी करून त्यांनी घर बांधून तिथे आम्हाला येण्या जाण्याची फार त्रास आहे. आमची गाडी बैल काही जाऊ शकत नाही. शेतात जायचे आम्हाला हे फार तकलीफ आहे. यांच्यासाठी घर बांधून विजय जेसा राठोड यांनी रस्ता अडवणी केलेला आहे. आम्ही सांगताना तो आम्हाला शिगाळी करतो आणि आम्हाला दमदाटी देतो, तुम्ही काही करा, मी इथून हटणार नाही. याबद्दल आम्ही तहसीलदार साहेबाला आम्ही हा पत्र लिहून दिलेला आहे की हा आमचा रस्ता मोकळा होणं हे गरजेचं आहे. कारण का आम्ही सगळे शेतकरी, आम्ही जायचे कुठून आणि आम्ही करायचं काय, याच्यासाठी आम्हाला फार त्रास आहे. हा आमचा निवेदन दिलेला आहे. हा चांगल्या पद्धतीने आम्हाला न्याय द्यावा ही एवढी आमची नम्र विनंती आहे.
नसता.
आणि रस्ता मोकळा करून द्यावा.
शेतकऱ्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला असून जर लवकरात लवकर हा अतिक्रमण हटवण्यात आलं नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी जगदीश राठोड, Adhunik Kesari, Jalna.